नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 31 जानेवारी दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी या 2 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जम्मू काश्मीरच्या आसपास एक पश्चिमी आवर्त आलेला आहे आणि दुसरा पश्चिमी आवर्त पाकिस्तानच्या आसपास आहे आणि हा पश्चिमी आवर्त 2 फेब्रुवारीच्या आसपास जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास येणार आहे. त्याच्यामुळे पुढील 4 ते 5 दिवसात जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच पंजाबपासून महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि पुढील 2 दिवसात राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल. त्याच्यामुळे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून गरम वाऱ्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळे राज्यातील थंडी मागील 2 ते 3 दिवसापासून कमी झालेली आहे. दिवसाच्या तापमानात सुद्धा लक्षणीय वाढ झालेली दिसून येत आहे आणि पुढील 4 ते 5 दिवस असंच वातावरण राहील. दिवसाच्या तापमानात वाढ झालेली दिसेल आणि रात्रीची जी थंडी पडत होती त्याच्यातसुद्धा कमी होईल. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. उत्तर महाराष्ट्रात या भागात आणि मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर गरम वाऱ्याचा फ्लो बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावरून आपल्या राज्यात येत आहे. त्याच्यामुळं थंडीचं प्रमाण हे मागील 3 दिवसापासून कमी झालेलं आहे आणि पुढील 4 ते 5 दिवस कमीच राहणार आहे. पश्चिमी आवर्त ज्यावेळी पूर्व भागात जाईल, म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात जातील, पश्चिमी आवर्त पूर्णपणे संपतील, त्यावेळी परत एकदा उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह वाढेल आणि परत एकदा राज्यात थंडीला सुरुवात होईल. पण पुढील 4 ते 5 दिवसात तरी थंडीचं प्रमाण हे कमीच राहणार आहे. बाकी पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.